अक्कलकोट शहर व तालुक्याला भेडसावणाऱ्या तीव्र पाणी टंचाई दूर करण्यासाठी त्वरित पाण्याचे टँकर सुरू करण्यात यावेत, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी महसूल तहसीलदार दत्तात्रय मोहोळे यांना सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. यावर्षी पावसाळा कमी झाल्याने अक्कलकोट तालुक्याची वरदायिनी ठरलेल्या कुरनूर धरणामध्ये अत्यल्प पाणीसाठा जमा झाला होता. परंतु सध्या कुरनूर धरणामध्ये पाणीच शिल्लक नसल्याने या धरणातून पाणी पुरवठा होत नसल्याने अक्कलकोट शहरातील नागरिकांना पाण्याची टंचाई भासत आहे. सध्या बोरवेलच्या पाण्याची पातळी फार खोलवर गेल्याने बोरवेल बंद पडत आहेत. तसेच विहीर देखील आटून पडल्याने पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. तरी शासनाने अक्कलकोट, मैंदर्गी तसेच दुधनी या शहरात तसेच तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती सर्वे करून ज्या ग्रामपंचायतीला नागरिकांना पाण्याअभावी नाहक त्रास होत आहे अशा गावांना त्वरित पाण्याचे टँकर सुरुवात करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी विनंती मडिखांबे यांनी केली आहे. यावेळी रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, माळी महासंघाचे तालुका अध्यक्ष संतोष पराणे, अमोल बिराजदार, शिवराज जमगे, सागर माळी आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.